आपण श्वसनाद्वारे आत घेणारी हवा, जी केवळ एका वर्षात पाचशे टक्क्यांहून अधिक विषारी झाली आहे. ही धक्कादायक माहिती पुण्यातली आहे. जिथे पुणे ताज्या हवेसाठी प्रसिद्ध होतं, तिथेच आज हे शहर ओझोन प्रदूषणाच्या गंभीर संकटाला सामोरं जात आहे, ज्यामुळे लाखो लोकांचं आरोग्य गंभीरपणे धोक्यात आलंय. हे घडतंय कसं आणि ह्या प्रदूषणामुळे शहराच्या श्वासावर कसा धोका निर्माण होतोय, हे समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पुणे, ज्याला ताजी हवा असलेले शहर म्हणून ओळखलं जायचं, सध्या गंभीर ओझोन प्रदूषणाच्या समस्येत सापडले. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अलीकडच्याच अहवालानुसार पुण्यातील बारा हवेच्या गुणवत्ता मोजणाऱ्या केंद्रांपैकी सहा केंद्रांनी सुरक्षित पातळीपेक्षा जास्त ओझोन प्रदूषण नोंदवले आणि काही ठिकाणी तर रात्रीही प्रदूषणाचं प्रमाण जास्त आहे असं सांगितले. या प्रदूषणामागे मुख्य कारण म्हणजे वाहनं, उद्योग आणि वीज केंद्रातून बाहेर पडणारी रसायनं, जे सूर्यप्रकाश आणि उष्णतेच्या संपर्कातून जमिनीच्या पातळीवर विषारी ओझोन तयार करतायत. श्वसनाचे आजार, छातीत वेदना, दमा यांसारख्या समस्या याच प्रदूषणामुळे वाढतायत आणि लहान मुलं, वृद्ध लोक तसंच आरोग्यदृष्ट्या कमजोर लोक विशेषतः प्रभावित होत आहेत. पुण्यात ओझोन प्रदूषणात गेल्या काही वर्षात तब्बल पाचशे टक्के वाढ झाली आहे. शिवाजीनगर आणि सावित्रीबाई फुले विद्यापीठाजवळील परिसर हे सर्वात जास्त प्रदूषित ठिकाणं आहेत. दिवसा आणि रात्री दोन्ही वेळेस प्रदूषण पातळी जास्त राहून तापमान वाढल्याने आणि वाहतुकीच्या कोंड्या वाढल्याने झाले आहे. राष्ट्रीय हरित लवादाने पुणे महानगरपालिकेला त्वरित कठोर पावलं उचलण्याचे आदेश दिले आहेत. इलेक्ट्रिक वाहनांचा वापर, उद्योगांवर कडक नियंत्रण आणि वाहतूक व्यवस्थापन यांसारख्या उपाययोजना सुरू आहेत. परंतु शहराची वाढती लोकसंख्या आणि वाहनांची संख्या ही समस्या अधिकच गंभीर करत आहे. जर हे उपाय वेळेत आणि प्रभावीपणे अंमलात आणले नाहीत, तर पुण्याला ताज्या हवेचं शहर म्हणून झालेली ओळख टिकवणं अशक्य होईल आणि नागरिकांच्या आरोग्यावर मोठा परिणाम होईल. त्यामुळे शहरातील अधिकारी आणि नागरिकांनी या गंभीर समस्येकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा NewsDotz.